नमस्कार, महाराष्ट्र माझावरती सर्वांचं स्वागत. आत्ता सर्वात आणि महत्त्वाची आपण बातमी पाहतोय सध्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये तसेच हिवाळी अधिवेशनामध्ये ज्या पद्धतीने जे काही खासदार निलंबित केले जात आहेत याचं मुख्य कारण काय आहे आणि कशा प कशामुळे मोदी सरकार या सर्व गोष्टीवरती ॲक्शन घेत आहे, नेमकं अशी कोणती महत्त्वाच्या प्रश्नावरती विरोधक आपले प्रश्न किंवा आपला आवाज उठवत असताना अशा पद्धतीची कारवाई केली जाते आहे, या सर्व प्रश्नांची अत्यंत महत्त्वाची उत्तरे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण आज जी परिस्थिती घडते महाराष्ट्र देशामध्ये ती अत्यंत दयनीय परिस्थिती.
आहे.
संसदेमध्ये ज्या पद्धतीने पाचशेपेक्षा कमीत कमी पाचशे हे खासदार तिथे बसत होते संसदेमध्ये, यामुळे ज्या ठिकाणी ज्या पाचशे खासदाराच्या समोर ज्या ठिकाणी ज्या प्रकारे धावपळ झाली आणि ज्या पद्धतीने तिथे गॅस सिलेंडर इतर काही गोष्टी घडल्या, या सर्व गोष्टीवरती एक सुरक्षितेचा प्रश्न निर्माण होत होता. त्यामुळे ज्या पद्धतीने हा सर्व प्रकार घडला, ह्या सर्व प्रकार कुठेतरी या सर्व खासदारासाठी एक अतिशय घातक प्रकाराचा प्रकार होता. याच्यावरतीच कुठेतरी विरोधक आपले महत्त्वाचे प्रश्न विचारत होते. हे प्रश्न विचारत असताना त्याच्यावरती कोणतीही ठोस भूमिका किंवा ठोस उत्तर हे भाजपकडून मिळालेलं नव्हतं. आणि या सर्व गोष्टीनंतर अमोल कोल्हेंनी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला होता, तो म्हणजे ज्या पद्धतीने कांदा निर्यातीवर ज्या पद्धतीने बंधनं टाकली होती, ज्या पद्धतीने टोमॅटोचा भाव अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढलेला होता आणि त्यावेळीच नेपाळहून कांदा नेपाळहून टोमॅटो हे मोदी सरकारनं किंवा भारत सरकारनं आयात केलेलं होतं. या सर्व गोष्टीवरती कुठेतरी अमोल कोल्हे ही राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, खासदार आहेत, त्यांनी हा प्रश्न उचलून धरलेला होता. यावरती त्यांनी निर्णय न देता त्यांनाही याच्यावरती निलंबित करण्यात आलेलं आहे.
आतापर्यंत
आपण संपूर्ण विचार केला तर एकशे एक्केचाळीस खासदाराच्या आसपास सर्वत्र आता निलंबित केलेला आपल्या याच्यामधून दिसून येतंय. ही गोष्ट का केलेली आहे याच्यावरती केंद्र सरकारकडे उत्तरे देण्यासाठी काही उत्तरे नव्हती का, असंही काही महत्त्वाचे प्रश्न निर्माण होत आहेत. ज्या पद्धतीने विरोधकांनी प्रश्न विचारले त्या एकाही प्रश्नाचं उत्तर न देता प्रत्येकाला याच्यावरती निलंबित करण्यात आलेलं होतं. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मोदी सरकार असू द्या किंवा अमित शहा असू द्या, त्याचबरोबर भाजप असू द्या, लोकसभेमध्ये ही कशा पद्धतीने सामोरं जाणार आहे आणि आपल्या प्रत्येक बाजू कशा पद्धतीने मांडणार आहे, या सर्व गोष्टी येणाऱ्या काळासाठी आणि दोन हजार चोवीससाठी अत्यंत महत्त्वाच्या असणार आहेत. याच्यावरती आपल्याला काय वाटतंय, आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि महाराष्ट्र माझावरती पहिल्यांदा आला असेल तर महाराष्ट्र माझाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.